त्याला सांगायचं मी हाताने चालाल.
मंडळी, शुभप्रभात. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर परत एकदा चाललो आहे अलिबागला. एकदा अलिबागची ओढ लागली की काय थांबत नाही, तर पुन्हा एकदा चाललो आहे. आजचा व्हिडिओ पण या अलिबागच्याच याच्यावर होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये धमाल मस्ती थोडी कमी असेल मागच्या ब्लॉगच्या पेक्षा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. कसं काय जायचं, कुठे राहायचं वगैरे, काय ऑप्शन्स किती, काय सगळे रेट्स हे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान व्हिडिओ असणार आहे. आणि जसं सांगितल्याप्रमाणे जर चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून एक विनंती आहे तुम्हाला की जरा मी असा एक यूट्यूबर आहे ज्याचे यूट्यूबरला सबस्क्रायबर जास्त आहेत पण इंस्टाग्रामला फॉलोअर्स थोडे कमी आहेत, तर जरा तिकडे पण लक्ष द्या आणि इंस्टाग्रामला पण मला फॉलो करा. तर चला भेटूया डायरेक्ट गेटवे ऑफ इंडियाला. बॅकपॅकिंग करून निघायचं आता, तयारी तर झाली आहे. माझ्याबरोबर काही मंडळ आहेत, त्यांचं दर्शन तुम्हाला थोड्या वेळात घडवेलच. चला भेटूया डायरेक्ट गेटवेला.
अलिबागला जायला आम्ही घरून gatewayofindia येथे पोचलो. तीन प्रकारे आपण मुंबईहून अलिबागला जाऊ शकतो. एक म्हणजे भाऊच्या धक्क्यावरून, तिथून M2M फेरी असते जी तुम्हाला mandva येथे सोडते व तिथून तुम्ही आपल्या ठिकाणी जाऊ शकता. दुसरं म्हणजे गेटवे ऑफ इंडियावरून. गेटवे ऑफ इंडियावरून खूप सारे पर्याय उपलब्ध आहेत, जसे की PNP, Ajanta, Maldar, Apollo किंवा प्रायव्हेट boat असते जी तुम्हाला mandva जेट्टीपर्यंत सोडते आणि तिथून तुम्ही आपल्या गंतव्य ठिकाणी जाऊ शकता. आणि तिसरा पर्याय म्हणजे स्वतःची प्रायव्हेट गाडी. आम्ही maldar या बोटीने मांडव्यापर्यंतचा प्रवास केला. आमचे जायचे भाडे 180 रुपये प्रति व्यक्ती असे होते. वेगवेगळ्या बोटचे वेगवेगळे फेअर आपल्याला इथे मिळते. चहूकडे पसरलेल्या अथांग अशा अरबी समुद्रातून आम्ही अलिबागला जाण्याचा आनंद घेत होतो. थोड्याच वेळात सीगुल पक्ष्यांनी आमचे स्वागत केले. त्यांना पाहण्यात एक तास कसा निघून गेला कळलाच नाही. एक तासांच्या प्रवासानंतर आम्ही mandva जेट्टी येथे पोचलो.
हे बघा आमची नेहमीची पब्लिक, अश्विनी, रोषा, प्रियंका आणि हे बघा, अरे कुठे गेला? एका मुलाचा फोटो काढायला 3-3 फोटोग्राफर आणलेत आम्ही, योग्या, पप्या आणि रोहित. हे आमची आजची पब्लिक आहे. आम्ही चाललो आता, मांडवाला उतरलोय, आता ऑटो पकडून डायरेक्ट बीचवर. चलो, stay tune for the beach.
आणि तेथून प्रायव्हेट ऑटो करून आम्ही चोंडी मार्गे किहीमला पोचलो. तुम्ही mandva जेटीला उतरल्यावर ज्या बोटची तिकीट तुम्ही काढता त्यांची स्वतंत्र बस पण असते, जी तुम्हाला मोफत तुमच्या ठिकाणापर्यंत सोडते.
फायनली डेस्टिनेशनला पोचलो आहे. सकाळी 8 वाजता निघालो होतो, तर वाजले 10:30. थोडा मस्ती मजाक टाइमपास करत डेस्टिनेशनला पोचलो. आता जरा फ्रेश होऊया, सगळं माहिती तुमच्यापर्यंत पोचवेन थोडा वेळ. चला, हे बघा हा आमचा होमस्टे आहे. आता तिथे चाललो आहे, वर सगळेजण गेलेत, चला आता मी पण जातो.
आमचा मुक्काम किहीम बीचवर मालवणकर काकी यांच्याकडे होता. तसे आम्ही मागील 8 ते 9 वर्ष याच काकींकडे वास्तव्य करतो. किहीमला आल्यावर येथे आम्हाला आपलेपणा वाटतो. काकींकडे टोटल 3 रूम्स अवेलेबल आहेत. एक छोटी आहे, 2 ते 3 जणांसाठी आहे. त्याच्यापेक्षा थोडी मोठी आहे, ती 6 ते 7 जणांसाठी आहे. ही रूम AC सुद्धा आहे. जर तुम्हाला AC हवी असेल तर AC पण मिळून जाते. आणि तिसरी आहे ती मोठी आहे, त्याच्यामध्ये 10 किंवा त्यापेक्षा जास्त माणसं तेथे राहू शकता. काकींच्या हातची जेवणाची चव अतिशय निराळीच आहे की जणू तुम्ही त्यांच्या जेवणाच्या प्रेमात पडाल. आम्ही किहीमला पोचल्यावर फ्रेश होऊन नाश्ता करायला बीचजवळ गेलो. तिथेही आमची ओळख आहेच. किहीमजवळ जे पहिलंच दुकान आहे श्री समर्थ स्टॉल, ते पवार वहिनींचे आहे. ते आमच्या घरच्यांसारखेच, म्हणजे आमचे घरचे संबंध आहेत त्यांच्याशी. तेथे जाऊन नाश्ता केला आणि मग थोडासा रिलॅक्स केला आणि नंतर समुद्रावर फेरफटका मारल्यावर दुपारचं जेवण आम्ही मालवणकर काकींकडे केलं आणि थोडा वेळ आराम करून <clears throat> नंतर सायंकाळी थोडी पाण्यात मजा केली आणि फोटोशूटसाठी मस्तपैकी तयारी करून बीचवर फोटो काढण्यासाठी पोचलो. आणि फोटो काढून झाल्यावर मस्त शांत खुर्चीवर बसून सूर्यास्ताचा आनंद घेतला.
रात्री जेवून झोपलो आणि सकाळी परत उठल्यावर फ्रेश होऊन परत नाश्ता करायला बीचवर पोचलो आणि नाश्ता झाल्यावर बीचवर पाण्यामध्ये खूप मजा केली आणि नंतर आम्हाला वॉटर स्पोर्ट्स खुणवायला लागले. मग आम्ही क्षणाचाही विलंब न करता प्रसन्न वॉटर स्पोर्ट्स यांच्याकडे गेलो. तेथे वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स उपलब्ध होत्या. आम्ही त्यापैकी ड्रॅगन राईडची निवड केली. त्यांनी थोडासा आम्हाला डिस्काउंट पण दिला आणि आम्ही ड्रॅगन राईडचा मनमुराद आनंद घेतला आणि नंतर आम्ही घोडागाडीची safar देखील केली. किहीम बीचवर तुम्ही खूप प्रकारे मजा करू शकता. येथे तुम्हाला भाड्याने सायकल पण चालवायला मिळतात. आता खूप सारे ऑप्शन्स बीचवर उपलब्ध झालेले आहेत. तसेच आपण खूप प्रकारे आनंद घेऊ शकता. पाण्यात मजा करून झाल्यावर दुपारी आम्ही परत घरी येऊन फ्रेश होऊन मस्तपैकी काकींनी केलेल्या जेवणावर आडवा हात मारला. जेवणामध्ये मस्तपैकी सुरमई आणि कोलंबी रसा आणि भाकरी असं जेवण होतं. किहीम येथे पहिल्यापेक्षा आता खूप साऱ्या सुधारणा झालेल्या आहेत. म्हणजे पहिल्या जेव्हा आम्ही यायचो 5 ते 6 वर्षापूर्वी, तेव्हा जास्त काही ऑप्शन्स अवेलेबल नव्हते. आता येथे राहण्याचे आणि खाण्याचे खूप सारे पर्याय उपलब्ध झालेले आहे. तसेच बीचवर देखील खूप सारे स्टॉल्स आणि वेगवेगळ्या पद्धतीचे नाश्त्याचे पर्याय देखील उपलब्ध झालेले आहेत, ज्याचा तुम्ही मनमुराद आनंद घेऊ शकता. जर तुम्हाला देखील आमच्यासारखं किहीम बीचला यायचं आहे आणि अस्सल घरगुती जेवणाची चव घ्यायची असेल तर मालवणकर काकी यांच्याकडे या, तुमची उत्तम अशी सोय होईल. काकी एकट्याच सर्व सांभाळतात. संपर्कासाठी तुम्ही काकींना डायरेक्ट कॉल करून बुकिंग करू शकता आणि माझं नाव त्यांना सुचवा, थोडाफार तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल किंवा तुम्ही माझ्याशी देखील डायरेक्ट संपर्क केला तरी चालेल. सगळे डिटेल्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. परतीच्या प्रवासाला निघालो. परतीच्या प्रवासात परत आम्ही mandva येथून gatewayofindia असा प्रवास अजंठा या बोटीने केला. घरी पोचून दमलोय आणि आजचा vlog इथेच संपतोय. भेटू पुन्हा एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि खूप सारं प्रेम द्या.